नादच खुळा पट्ट्याने दहावीत सर्वच विषयात 35 मार्क मिळवले. गावात जंगी मिरवणूक निघाली. विठुरायाच्या पंढरीत शेतातली कामं करून आणि गुरांच्या धारा काढून शिक्षण घेणाऱ्या विशाल सलगरची सध्या गावात एकच चर्चा आहे. या पठ्ठ्यानं काल जाहीर झालेल्या दहावीच्या निकालात सगळ्या विषयात काठावर पास होत दहावीचा टप्पा पार केला. यंदा दहावीत नेहमीप्रमाणे मुलींनी बाजी मारली आहे. मुलं देखील चांगले गुण मिळवत उत्तीर्ण झाले आहेत, परंतु विशाल सलगर यांनी तर कहरच केला. त्याने सर्वच विषयामध्ये 35 गुण मिळवत दहावीत 35% मार्क मिळवत नवा रेकॉर्ड केला. विशाल सलगर यांनी आता 35% गुण मिळवत महाविद्यालयीन शिक्षणाची पहिली पायरी चढली आहे. यापुढे चांगले मार्क मिळवण्याचं आश्वासन दिलंय. पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे गावात विशाल सलगर या विद्यार्थ्याला दहावीला 35% गुण मिळाल्यानं त्याची गावातून मिरवणूक काढली. 35% गुण मिळवलेल्या विशाल यांची भटुंबरे ग्रामस्थांनी विशाल याला डोक्यावर घेत मिरवणूक काढली आणि त्याचा सत्कार केला. आपल्या शेतातील गाय आणि म्हशींच्या दुधाच्या धारा काढत विशाल सलगर अभ्यास करत होता. त्याने या पराक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलंय.